जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाचं उद्धार व्हावा, जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाच्या जीवनाचं सार्थक व्हावं, त्या अनुषंगानं तुकोबाराय सांगतात की प्रत्येक वेळी जीवनामध्ये जगत असताना, पाऊल टाकत असताना प्रत्येक वेळेला विचारपूर्वक आपण पाऊल टाकावा. कधी टाकावा? प्रत्येक क्षणाला पाऊल टाकावा. आणि क्षणाला पाऊल टाकत असताना पाऊल टाकण्यापूर्वी तो विचारपूर्वक टाकावा. क्षणोक्षणी हाची करावा विचार, विचार करावा बरं. हो, पाऊल टाकत असताना विचार करावा. का बरं विचार करावा? तरावया पार भवसिंधू. तुकोबाराय फार सुंदर सांगतात की आपल्याला जर हा भवसिंधू संसार रूपी सागर तरून जायचा असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये विचारपूर्वक पाऊल टाकणं अपेक्षित आहे. जर तो पाऊल आपण विचारपूर्वक टाकला नाही, आज टाकू, उद्या टाकू, परवा टाकू, मग मात्र तुकोबाराय म्हणतात कोणतीही वेळ आपल्या हातामधील नाही. आणि जर तुम्हाला वाटलं की माझाच देह, माझंच शरीर अत्यंत पवित्र आहे, कधीच ते भंगणार नाही किंवा त्याच्यावर कशाचा परिणाम होणार नाही, मग मात्र तुकोबाराय साधकांना सांगतात की बाबा रे, त्या भ्रमामध्ये हा कदापि राहू नको. शरीराचा गुणधर्म आहे नाशिवंत देह जाणार सकळ. हो, तो देह जो आहे हा नाशिवंत, त्याचा स्वभाव मात्र हा नासका आहे आणि तो एक ना एक दिवस आपल्यामधून निघून जाणार आहे. आयुष्य खातो काळ सावधान. हो.